हे बघा मित्रांनो, आपल्या खवासपूर गावातील ढेरेमळा शाळा यांनी एकदम चांगली सजवलेली आहे आणि बघा किती भारी चित्र काढले ते बघा. आणि ही कलाकार आहेत का आपले रंगरंगोटीवाले, ही मुंबईवरून आले ते. आता चार दिवस इथं मुक्कामला आहे आणि आपली शाळा कशी सजवली तुम्ही बघून घ्या. शाळा किती भारी रंग दिलेला आहे आणि किती भारी चित्र काढलेले आहेत. तुम्हाला पूर्ण शाळा चित्र दाखवतो तुम्हाला. ह्या बाई समजा रंगाचा डबा आहेत बघा.
लाल, हिरवा, निळा, पिवळा, काळा, केशरी, केशरी, हिरवा, नारंगी.
शिंबा काढायचा. काढूया काढूया, शिंबा पण काढूया.